नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी आणि खूपच सोपे सातारा फेमस कंदी पेढे. अतिशय झटपटीत आणि चविष्ट तयार होणारी रेसिपी आहे. फक्त 15 मिनिटांमध्ये आज आपण हे पेढे तयार करणार आहोत. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. तोंडात टाकताच विरघळणारे साताऱ्याचे फेमस कंदी पेढे बनवण्यासाठी इथे आपण त्यासाठी घरी तयार केलेला पाव किलो मावा घेतला आहे. सर्वप्रथम मावा किसणीने किसून घ्यायचा आहे किंवा हाताने त्याचा चुरा करायचा. त्यानंतर एका पॅनमध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर किसलेला मावा यामध्ये टाकून साधारणतः 2 ते 3 मिनिटे मावा चांगला परतवून घ्यायचा आहे. मावा परतून झाला की थोडासा तो सॉफ्ट होईल. त्यानंतर इथे मी खाण्याचा पिवळा रंग घातला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. एक ड्रॉप पिवळा रंग घालून चांगला मिक्स करून घ्यायचा आणि 4 ते 5 मिनिटे सतत मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. मावा भाजला की त्याचा थोडासा कलर चेंज होईल. फ्लेवरसाठी इथे मी अर्धा छोटा चमचा वेलची पूड घेतली आहे, ती यामध्ये टाकून चांगली मिक्स करून घ्यायची. इथे आपला मावा चांगला भाजून झाला आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. मिश्रण थंड झालं की त्यामध्ये एक वाटी दळलेली साखर टाकायची आहे आणि हाताने मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं, अगदी अशा पद्धतीने. इथे आपलं पेढ्यांसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यातील थोडंसं मिश्रण हातावर घेऊन अशा पद्धतीने कंदी पेढ्याचा आकार द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे पेढे इथे मी तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारा मावा मी घरीच तयार करून घेतला होता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच सोपी आणि खूपच टेस्टी. फक्त 15 मिनिटांमध्ये तयार करूया साताऱ्याचे फेमस कंदी पेढे. ही रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.